आपण चाललोय व्हाळात मासे पकडायला, डोह उपसून मासे पकडायला, जामच मजा येणार आहे. तर रोशन गंप्याक सांगताय आपण कुर्ले पकडूक नाही इलव, तरी पण गंप्या दगड परत आहे. भावेशान सुरुवात केला नाही उपसूक, आता बघूया केव्हा आटता पाणी.
मार, अरे मार, धर नाही तर.
शाबास शाबास शाबास, मोठी आहे, मस्त आहे. हळूहळू हात पाटत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे साधारण 11 साडेअकरा झालेत आणि आपल्याकडे आहे खूपच बिग प्लॅन. आपण चाललोय व्हाळात मासे पकडायला, डोह उपसून मासे पकडायला, जामच मजा येणार आहे. तर डोह उपसून मासे पकडायला केव्हा भेटतात ह्याची वाटच बघावी लागते पाऊस संपल्याच्या नंतर. तर आज फायनली प्लॅन आहे डोह उपसून मासे पकडण्याचा, जाम मजा येणार आहे. तर कोंडबिंड उपसून मासे पकडायला खूपच मजा येते, सगळ्यात बेस्ट. तर चाललोय जंगलातून, गँग पण आज बरीच आहे, तर बरीच गँग घरी होती आपली, सगळा मंडळ घरी होता, सुट्टी होती. तर 15-20 मिनटं लागतील खाली जायला, जंगलातून खाली जायला लागेल. हां इथं जंगलात खाली चल. भावेश इकडं बघ, हो इकडं भावेश आहे. साधारण हेल्मेट डोक्यावर ठेवला नाही, ते का माहिती जंगलात ना डोका सुरक्षित राहू का, ऊन पण हा. तर हे बघा खाली चाललोय आपण जंगलातून. गंप्यान वाट चुकवला की काय, आणि चप्पल घेऊन आलो मी. ए गंप्या वाट आहे काय?
गंप्या मेल्या काट बिट.
तर व्हाळात जाईपर्यंत ना अडचण नाही बघ, वाटेने आलो नाही, जरा बेकार वाटेने आलो आहे. आणि गंप्या लीड करताना त्याच्यामुळे गंप्याक काही समजत नाही आहे.
काट बिट ते सांगता आहेत म्हणून.
आपण मॅन वर्सेस वाईल्डचा एपिसोड शूट करायला नाही आलोय, आपण मासे पकडायला चाललोय. तर आपली मंडळी सगळी व्हाळातील आहे जंगलात ना. तर आपल्याला वरती जायचं आहे, वरती कोंड आहे. तर इकडे आपण त्या दिवशी आलेलो मासे पकडायला, कुकिंग करायला. तर व्हाळाला पाणी बरंच आहे अजून. रोशन गंप्याक सांगताय आपण कुर्ले पकडूक नाही इलव, तरी पण गंप्या दगड परत आहे. तर असेल वाटतं कुर्ली, होय ना, खेकडा असेल याच्यात. रोशन रोशन हाय की मेलो गंप्या, मेहनतच वाया गेली सगळी गंप्याची. चिरांडला म्हणता काय, अरे बाबा होय होय मित्रांनो, खूप खेकडा होता.
घे ते घे बाजू
दाखव इकडे जवळ आण, जवळ आण खेकडा. तर खेकडा होता
बाजू आणलं की
चिरणला. हा बघा हा डोह त्या दिवशी तुम्हाला दाखवला, तो उपसायचा आपल्याला. ऑलरेडी कोणीतरी उपसलाय, तर बांध घातलेलाच आहे, तरी पण ह्याच्यात मासे ना बरेच आहे. तर त्याच्यामुळे आपण हा डोह उपसणार आत्ता.
पाणी कुठून काढायचं?
आणि मागची 2 वर्ष डोह आपण हा पहिल्यांदा उपसला, यावर्षी कोणीतरी उपसला अगोदरच. तर ते पाणी तिथे बांधलं ना की असा बांध घातलेला आहे बघा, मग ते पाणी तिकडून निघून जातं खाली, तर हे उपसायला चान्स भेटतो. तर इकडे दिसतोय गंप्या आहे, लांब लांब आहे तो पण. तर गंप्या काय करतो माहिती आहे, कांडाळ टाकतोय. तोपर्यंत कांडाळ टाकून ठेवते गंप्या, ह्याच्यात मासे बरेच आहेत, तर ते लागतील तोपर्यंत थोडेफार तरी. आणि हे बघा एवढं पाणी आता वाहतंय आपल्या व्हाळाला अजून. हे म्हण्या का मी बघू कान लाव.
ए
कोणता नको
नाही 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 नाही.
आणि एका आम्ही फक्त घरी सांगितलेला की तू बघ उपसू नको.
हा पण ह्या इथं प्लॅन चेंज होता.
आता थोड्या वेळानं उपसूक लावू आम्ही.
उपसुक लावू म्हणजे उपसुक लावूकच हवा आहे.
तर गँग जास्त आहे, पाणी कमी आहे असा विषय होणार आहे. भावेश आहे, रोशन आहे, मी एक आहे, गंपे आहे. मन्याक आम्ही सोडून दिलेला, मन्याक आराम देणार आम्ही.
म्हण्या का हाय ना सारखोच आहे.
हां, मन्याक मासं देवचं की नाही रे? ए मन्याक मासं देवचं की नाही?
होय, आधी भेटू दे मग विचार करू.
रोशन खायना सुरुवात करूची.
आधी बांध घालूया ना.
बांध घालू हो माती आणू होय मित्रांनो.
नाही तर सगळी येणार ती जेव्हा या घमेल टाकापर्यंत दोन घमेला येतील.
<laughs> भावेश काय बघतस काय वाकून वाकून?
ह्या बघते रे, उपसणार कोण आणि किती.
हो बघ तू जास्त नको.
नाही नाही, भावेशाचा कॅल्क्युलेशन चालू हा मनातल्या मनात.
चौघात मी किती किती पाणी वाटणे येईल.
<laughs> ताच चौघाकनी किती किती बादले टाकूक लागतील गणित केलंस की? तर ही गँग आमची गेली माती आणूक.
अरे म्हणा इथून तो
तर इथे माती बतूया आणि कालवून लावूया बांधायला. तर हा बघा बांध असा घातलेला आहे, तर इकडून लिपलेला आहे मातीने, फक्त आता माती निघून गेले, बरेच दिवस झाले असतील. सो तर भावे चावरा मारा काय बरोबर, नाही तर गंप्यासारखा करशील.
तेच बघते चावरा खय हवेत ते.
तर आदल्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल ना तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल.
माझं नाव खराब नको करू.
हीच कोंड आपण उपसली होती, जाम मजा आलेली, दोनदा उपसलेली. गंप्यान बांध असो जो घातला नव्हतो की नाही तो फुटलो. हो आमचा प्रोफेशनल माणूस आहे, त्याच्यामुळे बांध घालूचा टेन्शनच नाही आहे.
आणि एवढं मोठं घर गंप्यापेक्षा डबल पडत तेव्हा समजत.
<laughs>
गंप्यान तर लहान पाडलेलो, माझं डबल पडलं.
कसं आहे माहिती आहे काय, सगळ्या मासेमारीच्या पद्धती एका साईडला, ती मजा एका साईडला, आणि कोंड उपसून मासे पकडूची मजा एका साईडला. दमोक जाम होता, फुगोक होता अक्षरशः उपसून उपसून उपसून. पण आटल्यानंतर मासे पकडण्याची जी मजा असते ना कोंडीत बसवून आडतीड, ती एक्सप्लेन नाही करू शकत. ही बघा इकडे माती खणतोय माने आणि मी, आणि रोशन नेऊन टाकतोय. तर रोशनने 3 बादल्या आणि 3 टप नेऊन टाकलेत तिकडे. तर आता लास्ट खेप टाकूया, लास्ट ट्रिप टाकूया आपली मातीची, आणि तिकडे मग सुरुवात करू बांध वगैरे लिपायला. तर खणून खणून जाम धुकट निघालो. तर आपल्याकडे आहे कोयती, तर कोयतीने माती नाही खणत आहे. तर हा इकडे ढीक टाकलाय मातीचा आणून. तर ही मंडळी काय करता, बांध घालूची सोडून वडापाव खाताय. तर माका वाटतं वडापाव माका पण एक खाऊक लागत.
होय माका पण आता खाऊ हवाय.
रोशन आपल्याला एक वडापाव बनव,
समोसा आहे रे खोललेलो. समोसा खाऊया.
वडापाव बनव ना, समोसा नको, वडापाव माका नको, वडापाव जो.
तीनच समोसा एक एक खाऊया.
थांब, घाबरू नको.
मग होय मग वडापाव द्यायचा समोसा आमचं.
रे बाबा
वडापाव खायला या व्हाळात. हात धुतलेच नाहीत मातीचे, मातीच्या हाताने खाई त्याला देऊ दे अशी म्हणा ना भावेश.
आपण म्हटल्यावर हा मी तर नाही खया
तर गंप्या इकडे लागलाय माती कालवायला. मातीचे गोळे बनव गंप्या चांगले मोठे.
भया टाक तिकडनं.
आणि बांध बरोबर घातलात, चावरा बिवरा मारलात ना बरोबर?
मारले तर का ढकलताना बघू.
ओ वजन अरे. हा मातीचा गोळा एकदम मस्तपैकी बांधकामाला यूज करतो आपण व्हाळातल्या.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बराबर हो पीठच मळताय,
मशीन बघ, मशीन सुरू झाली.
शाबास भावेश.
पीठच मळताय.
हो मिक्सर आमचो मिक्सर, माती मळूचो मिक्सर.
या गे.
गमत्या झालं चल.
हा
गंप्या
हा ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक लगेच पटपट.
तर ओल्या मातीला ना खूप भारी वास येतो, पण ह्याला वास नाही जास्त येत. ओलसर माती होती अगोदरच ना, तर सुकी असेल ना आणि त्याच्यात तुम्ही पाणी ओतलात ना उन्हाळ्यातून, काय वास येतो खतरनाक.
खाली वरली
अरे माती फुकट घाला उशाल, माती आता पाणी टाकला नसती.
मग आणूक लावली
आणूक लावू आम्ही, जीव गेला तिथं खणून माती.
ह्यो गमेल बोल मला वाटतं.
काय रोशन?
जीव गेलोय आणून माती.
आणि खणून. तर हे बघा एक नंबरची माती मळली आहे भारीच.
हा गंप्या बस, नाही तर सुका सुका घालूक लागत.
पाणी
तर गंप्याने इकडे बांध लिपायला सुरुवात केली आहे. तर गंप्या चांगलो बांध घाला काय. आणि ही भिंगरी बघा गंप्याच्या पाठीवरून बसलेली.
गंप्या चावरा बिवरा नसली तर टाक इथं इथं.
हा चावरा बिवरा नसली ना गंप्या तिथे टाक, आळशीपणा करू नको, नाही तर डबल उपसूक लागता कोण माहिती आहे ना?
नाही तर मग तुझ्या मी दांडका ओढलोय तुका घर
डबल उपसूक कोण लागता माहिती आहे काय?
गेल्या वर्षी
तो बांध घातला एकदम क्लिअर, त्यानंतर कळतच पाणी नाही येत असला तर.
किती क्लिअर आणि किती वाहतो
तर किती किती क्लिअर आहे आणि किती गडूळ आहे बांध.
म्हणजे चांगला ली
तर हा बांध फक्त घालायचा आहे थोडासा की झालं.
माझ्या लिपण्यावर तू शक खायचं
तर इकडे आपला बांध झालाय कंप्लीट घालून
इथं मार भावी.
तिथे
लिपून वगैरे. तर तिकडून बांध घातलाय. तर हा बघा हा असा बांध घातलाय तिथपर्यंत. तर ही कोंड आपल्याला उपसायची आहे. तर आता हे बघा पाणी भावेशच्या पायाकडून इकडे यायला लागलं, तर हे पाणी आता निघून जाईल तिथे, तिथे थोड्याच वेळात वाहायला लागेल खाली पाणी. आणि रोशनने तिकडे बॅकअपसाठी माती पण तयार केली आहे, दोन गोळे तयार ठेवलेत.
तो बघ दिसतोय खाल्ला काहीतरी पाणी येत आहे.
तर ही फळं दिसत आहेत तुम्हाला, ही रिंगी आहे, रिठा आहे रिठा. तर ह्याचा यूज लोक, जुने लोक ना कपडे धुवायला वगैरे करायची साबण म्हणून. तर आता कुठे तुम्हाला दिसणार नाही जास्त, तर ही आपण यूज करणार नंतर.
ह्या आतमध्ये साईडला
ही रिंगी आहे, दाखव फेस कसा येतो तो, पाणी घे.
हा
हा बघा हा साबण आहे, साबण जुन्या काळाचा.
हे मी कांदा काढून ठेवतो.
एक नंबर ना.
हे काढून दे कांदा.
तर रिंग्या वगैरे लोक खूप वापरायची कपडे धुवायला, एकदम नैसर्गिक साबण, चकचकीत होता मग.
हे काय आणि चकचकीत
तर इकडे भावेश उतरलाय कोंडीत पहिल्यांदा. भावेश दाखव ना ऊच किती आहे तिकडे जरा, हो खोल किती दाखव तिकडे हो जरा.
दातावर चालतंय
होय
नाही, गार पाणी आहे आता ते.
थंड असेल पाणी, सकाळ आहे ना, म्हणजे दुपार व्हायला आली आहे तरी पण गारच पाणी असेल एवढं आहे ना. ते बघा एवढं पाणी आहे आणि एवढा एरिया आहे, तर लवकर उपसून होईल. आपली गँग तशी जास्त आहे आज, त्याच्यामुळे माका ना वाटता मेहनत करूक लागणारच नाही आज.
बघते साधारण
मी फक्त इथं बसतोय आणि शूटिंग करतोय, चालत ना रोशन?
नाही, घरी जा तू, घरी जा.
मग मी घरी जाव. शाबास भावेश, भावेशान सुरुवात केला नाही उपसूक, आता बघूया केव्हा आटता पाणी.
तर कसं माहिती आहे भावेश, 2 वर्ष आपण कोंड उपसली पण भावेश नव्हता कोंड उपसायला.
होय मान्या.
ही ना पहिल्यांदाच ही कोंड उपसायला आणलाय भावेशला. शाबास.
गंप्या आला की नाही पाणी?
आणि गंप्या तिकडे ना कांडा काढताय आता, कचरा जाऊन अडकेल त्याला म्हणून. मासे 2-4 लागलेले दिसत आहेत.
काढ हा.
हे बघा असं पाणी उपसायचं, हा डोह सगळा खाली करायचा आता उपसून उपसून उपसून.
पडणार.
हे ना आमका घरी काय सांगितलं ना माहिती आहे काय, मी अजिबात उपसणार नाही. ज्या माणसाला हौस असते ना मासे पकडायची तो असा थांबणार नाही. घरी कंटाळा करेल पण इथे आल्यावर तर बघ घळ पडलो केवढो.
ए तो तो तो
गंप्या
दगड टाक, दगड टाक, दगड नाही तिथे तो काय नाही, घाईत नको, आरामात कर. काय पाणी उपसून नाही झालाय.
होय.
हे असं गंप्याचं बांध असतं ना, हे बघा असं.
ए ए पोरा इकडे बघ. हो असं तुझं बाल बघा पेटू खा. मामूली पण गळ नाही पडत. म्हणा धर.
आता गंप्याचं बांध फुटोक लागलं, भावेशाचं बांध कधी फुटता काय बघूचो आहे. मन्या मन्या तू बस, मन्या तू बस.
थांब थांब जरासा मार.
गंप्याच्या पाठीवर प्रॉब्लेम झालो.
हा चल फील घे. तर मन्या म्हणतो जरा मी फील घेतो, बसणार नाही मी, जरासा उपसून बघतोय मी कसा वाटता पासा गमेला मारून.
पाच सहा मेला मारून.
नाही तर ते का माहिती आहे, हे नाही तर मासं बिसं देणार नाही. नाही गंप्याने कांडा काढून आणले आणि हे बघा मासे बरेच लागलेत रे, बरे भरपूर लागलेत. हे बघा बरेच मासे लागलेत आणि हे काढलेत, हे मासे काढलेत पासा. ठेव आता काढ. तर कांडाळीमध्ये गुरपटलेला मासा ना सावकाश काढायचा, नाही तर कांडा फाटते. तर कांडाळीचे धागे ना एकदम असे कडक नसतात, मजबूत नसतात.
वारा पळी पडतो पाहिजे पाला जाऊन इकडनं.
असा पण असत मासं भरताना रे बांधात बघता भरोक. त्यामुळे बांध मोकळं झालं ना मग टेन्शन नाही. होईल आता 5-6 मिनिटात बांध मोकळं होईल लगेच. तर गंप्याक जरा उपसूक लावलेला हो. आता ना आम्ही नंबर ठेवलेत. गंप्याचा उपसून झाला की मी लगेच मी, माझ्यानंतर रोशन, रोशनानंतर भावेश, मग भावेश एकटोच, भावेश एकटोच, भावेश मदतीचो हात हा मदतनीसा.
काय मस्तीचा हात
भावे भावे हे इथं कुठं हे दगडी चालू.
आला काय बसवत पण देत नाही तर
बसोक पण देत नाही, बांध लगेच फुटता.
लवकर जा, कारण तिथं असा लांब लचक फुटल.
लवकर जा भाई, मोठा फुटत नाही तर.
हो बांध ना सरळ बसवून घेत मगातून बघतोय हो.
तर बांध खाली अजून झाला नाही, बांध आता खाली झाला ना त्याच्यानंतर जरा पाणी फुटायचं बंद होईल, कमी होईल.
आलीच नाही माझी पाण्याने
शाबास गंप्या. हा फुगोक होता, संध्याकाळी 6 पॅक पडती वाटता. हा रोशन तुझी बारी
होय आली पण गंप्या तुझी असेल पाळी, गंप्या तुझी पाळी असेल बघ आठव.
आली आली लगेच आली.
बांध असता आपला कमी झाला ना मग लवकर आटो.
तर रोशन कसा वाटता उपसुक सांग जरा.
भारी मजा येत आहे मला, पण थोडं वडापाव पाहिजे रे.
वडापाव कमी पडलं. अरे बाबा छ्या, अजून अनुभव वाटता होतं.
मेजून किती टाकते? 50 टाकते भरू ना.
हा बघूया 50 टाकता काय.
बघूया 50 टाकता येत. 1 2 3
ते जरा जरासच पाणी जातात, ते अर्धा आतमध्ये येतात.
22 झाली 22.
होय अजून 28 हवे. होय
28 हवे.
सगळा पाणी इथंच पडताय.
भावेश तू उपसूक आला की पाऊस पाडूक?
चालेल झोप बघ कसलो गेलो लोंडू तू बघ. झाला ना?
ना बॉटल त्याची.
नाही उपस. तर जरासा राहिला फक्त मित्रांनो पाणी आटत आता लगेचच. भावेशान सत्ता हातात घेतला ना, बघूया आता काय करता. रोशनला इकडे ना एक मळी दाखवलाय मोठा, तो आधीच पकडून घेतलाय. हा बघा कसला साईज आहे. मग रोशन परत आलो. <laughs> हो बघा कसलो मस्त साईज आहे मोठी.
ठीक आहे.
भावेश कसा वाटता उपसुक?
काय नाही, काळजा पडपडतात दोन्ही साईड.
काळजा पडपडतो.
अरे आता हायचा एवढा उचलूक लागता ना वर गमेल.
उठ गंप्या जमलं.
तर
हायचाच गमता परवाडता, भरून नाही परवाडणार आता.
ना दोन केली खाली बघा.
आता ना पाणी उचलून टाकावं लागतं वरती.
बालडे भरून पटापट.
गंप्या काय जमलात नाही जास्त.
म्हणा रन मोजा फक्त.
रन मोजताय तूच आमचं रोहित शर्मा बोलले ना मगाशी तुका.
2 3.
3 काय काय तो बघ.
एका मणी भेटत नाही.
तर पाणी बहुतेक आटलंय पण मासेच खय आटलेले दिसत नाहीत अजून.
मासेच काय दिसत नाही.
मासे कुठे लपलेत माहित नाही, मासेच दिसायचे बंद झालेत. आहेत आहेत मध्ये मध्ये आहेत, पकडा तोपर्यंत. जो गंप्या उपशीत तुम्ही पकडा. तो गंप्या बाहेर फेकीत तर नाही ना?
पाय दिलं. अरे पाय दिलं.
गंप्या रापून टाक वाटता.
कमी वापरा.
तर मासे ना सगळे आत गेलेत वाटतं त्या खापटात, आता बाहेर काढायला लागतील. रिंग्या नाही, रिंगी चोळून चोळून.
उठ उठ तू उठ तू उठ उठ. ही दोन परत त्या आधी.
ह्या दगडीत असती, ह्या दगडीत नाही मासा भावेश, नको भावेश.
हट हट.
हाय हत हत
अरे हे बघ, हे बघ इथे, हे बघ, हे बघ काढली रोशन, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ रोशन, रोशन काढली काढली.
होत
वय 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 भाई, आता मोठी आहे साधारण.
कोयता घे.
कोयता रोशन तो घन आण, घन आण मान्या, घन आण
कोयता दे म्हणा.
चिनी चिनी
तो.
कोयतान कोयतान काडवी साधारण आहे.
चिनी पण आण.
वाम आहे साधारण म्हणतात दगडाखाली. बघूया आता केवढी आहे.
आता सगळी घे तिथली.
हातावर मारू तरी नको भावेश, याच्या वाम काढशील.
याला तू खाली कशा टाकलं रिंगी?
मासो आहे याच्यात, हे बघ याच्यातच जाऊन राहिलं.
वाव नाही. ही बघ काडवी ती ही बघ.
हे बघा मासे किती जाऊन राहिलेत. वाम मारले आधी.
दोन रे.
तर ही इकडे रोशन एक मारली काडवी म्हणजे वाम.
आणि एक एक दोन आले एकदमच, काय करणार मी?
ही बघा दोन आलेली, एक गेली पाण्यात, ही मोठी आहे जरा.
बघ परत अजून तीन असती. हातानं असाच बघतोय काटताना. हाय तो जीव तो खडबुड खुडबुड करी होतो.
होय गंप्यान सगळं फेस काढला ना रिंग्याचो. तर आता मासे बाहेर येतील थोड्या वेळाने त्याच्यातले.
तर गमेल दे,
तर एवढे मासे भेटले ते बघा.
पकडा नीट ठेव.
तर मोठे मोठे मळी आलेच नाहीत अजून रोशन, होय ना, जे दिसत होते ते ते हत खय मग दगडातच गेले असते ते अजून.
अरे ही बघ गंप्या हात मध्ये घालताय ना.
अरे घालवला की काय? ही बाई बघ गंप्या, इकडे इकडे पाटी आल्या तुझ्या. काढवी ही बघ पाटी आल्या, पाटी आल्या.
ही बघ रोशन, ही बघ पायाखाली.
गंप्या तू बाजू खो
अरे इथं आली रोशन, पाया पाय दे तू मेलस असं दे इथं मारीत जा.
अरे दिसू
मारीत जायचं मग कळत नाही, कोयता तोडशील.
आता उचल.
काडवी होती एक चांगली, वाम होती मोठी, तर गेली.
मार, अरे मार धर नाही तर.
शाबास शाबास शाबास, मोठी आहे, मस्त आहे. हळूहळू हटत.
अरे मा घाबरले पानसाप समजून तो येता यो बाहेर.
ही बघा कसली काडवी भेटली, वाम भेटली मोठी.
मी म्हटलं पानसाप येता की काय फाडफाड फाडफाड करीत.
यो घाबरलो मासो बघून.
अरे असं बघतोय ना रे वाकून.
तर वाम भेटली आहे, मस्तच आहे साईज चांगली.
आता होय नाही.
अरे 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 जिवंत सगळं मासं उडवलं ते ना.
हे
आमच्याकडे काडवी म्हणतात, वाम आहे वाम. तर काही ठिकाणी सुतेरी म्हणतात.
ह्याला अजून थोडी जिवंत आहे रे, नाही तर गळ्यात घातली असती.
हा मस्त मजबूत वाम आहे.
काटा लाग.
हो बघतास बिळात ना कशी बॅटरी मारता बघा.
हा या काय अजून पण तिथं हवाई घालता असं बघ.
मग काढ, काठी घालून काढ बाहेर.
नाही काठी जाणार नाही.
ही बघता एक वालई सापडली आहे, चांगल्या साईजची आहे, मोठी बघा, मस्त आहे, जिवंत आहे. ही बघा फडफडली आहे. तर पहिलीच वालई सापडली आहे, अजून वालई नाही सापडलेली नाही. तर रोशन इकडे घालतोय बिळात हात, तर इकडे मासे गेले असतील ह्याच्यामध्ये. तर एक वालई काढली रोशनने. ही बघा ही समोस्याची पावर आहे, एक वालई काढला आणि बिळात हात घालून.
मळी पण त्यात.
मस्त आहे. सगळं खजाना मित्रांनो ह्याच्यात लपलेलो, आपण त्याच्यात शोधत होतो.
सगळ्यात फक्त काढूया आहे.
लय वाले येत, लय वाले येत,
अरे भरपूरच वाले
मग लय वाले म्हणतात, मळी काढला
लय वाले येत, लय वाले येत.
बुळबुळीत लागतात ना आणि मळी पण होत
मग भेटत ना हातात,
नाही. पुढं पुढं हे आहेत ना, तिथं बीळ काढू का बाबा?
तिकडनं बेळ पाडूया. तर मित्रांनो गंप्याने अजून 2 वाले काढल्या, म्हणजे 3 काढल्या सॉरी, तर 4 वाले झाले इथे.
चार
लगेच गंप्याने काढल्या ह्या चारही वाले.
काय घाबरू नको, हात माझा
अजून वाले येतात लपलेले आहेत गंप्या. काढला ना, काढला ना, काढला ना, मळी काढला ना जो ना की वालय मळी.
गमती तुका वाले माहिता काय?
ए पडली वाले.
सांगताय.
ही बघा एक
ही बघ शेंग
झाला सपला
शेंगटी, शेंगटी, ही शेंगटी आहे मोठी आहे पण ही बघा. तर हा बघा जनावर गंप्याने काठी घालूनच काढला तोंडात, मजबूत जनावर भेटला बघा. तर वालय होती त्या खडपात राहिलेली जाऊन. आणि रोशन बघा राबता कसो हात घालून. रोशन दोन हात लागतील.
2 इंच माझं लांब होतो.
भेटला भेटला काहीतरी होय ना. मग
हात अडकलो होता
हात अडकलो मेल्या, कडा घालू नको खाली, जॅक लावू लागत आणि वर करूक लागत, मरशील. तर मित्रांनो इकडे मासे पकडून झालेले आहेत सगळे. रोशन लास्ट हात घालतो, बघितलं वेट करून ह्याच्यातले मासे येतात का पण नाही. बहुतेक मासे पकडले सगळे, ह्याच्यामध्ये जास्त मासे नाही गेले, फक्त एक साधारण चांगली काडवी गेली, वाम गेली साधारण चांगली. तर तिकडे भावेश बांध फोडतोय, एकच दगड काढ मधलो मोठो, म्हणजे मासं परत येऊन राहिले तर परत उपसू. तर हे बघता इकडे आपल्याला एवढे मासे भेटले, तर बरेच भेटलेत. तर ही मेन वाम भेटले मोठीवाली आणि बरीच मोठी आहे बघा, 1 2 आणि 3, आणि ह्या 3 छोट्या वाम आहेत. आणि हा जनावर रोशनान पकडला ना,
मी नाही पकडलेला.
हा बघा आता मेला, त्याच्यामुळे पकडला. मग आता काय करणार, तर वाम मोठीच भेटले. आणि हे बघा वालई पण बऱ्याच भेटल्यात, वाटल्या नव्हत्या एवढ्या वालई सापडतील, पण बऱ्याच भेटल्यात. ही एक मस्त मोठी भेटली, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, 9 ना, 9 आणि एक छोटी 10, ही कंपनी ह्याने पकडलेली कांडाळीने.
नऊ वाले येत नुसते शेमटी
तर 9 वाले भेटल्यात आणि बाकी सगळे मळी आहेत आणि एक शेंगटी आहे फक्त. आणि माका वाटता कंप्या आज मान कापून घेत. तर काडवी दाखव जरा. आणि ही वाम असते ना, वामला खूप बेकार काटे असतात, तुम्ही जिवंत ना तिला हाताने नाही पकडू शकत, तर मारूनच पकडावी लागते.
माका वाटता गळ्यात गळ्यातलो हातातलो वालो बनवून टाक गमत्या.
ही बघा, हे बघा आता तुम्हाला दिसत आहेत ह्या कडेला वरच्या अजिबात काटे दिसत नसेल तुम्हाला, पण असं पकडलं गंप्या जरा.
काय मारला?
हां ते बघा वरून ना तुम्हाला हे बघा काटे दिसणार नाही, पण जेव्हा हात तुम्ही असा कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल. मोठे काटे नसतात, छोटे असतात हे बघा, पण खूप शार्प असतात. तर मित्रांनो आपण जवळजवळ किती वाजता आलो होतो, 11-12 वाजता आलेलो. आता वाजले 3, म्हणजे एवढा वेळ आपण व्हाळात होतो. उपसला वगैरे मासे पकडले, जाम मजा आली. आणि डोह उपसून मासे पकडायला खूपच मजा येते. तर पाणी आटल्याच्या नंतर मासे पकडायला खूपच मजा येते. पाणी उपसुकला जीव येता, पण कोण लहान होती ना त्याच्यामुळे काय वाटलाच नाही. आणि मासे पण तसे भेटले. आणि पहिल्यांदा उपसली होती कोणीतरी, त्याच्यानंतर पण उपसून परत एवढे मासे भेटले, सो बरा वाटला जरा. नाहीतर वाटलं नव्हतं मला एवढे मोठे मोठे मासे भेटतील याच्यात, वालय वगैरे काडवी वगैरे भेटेल. मला वाटलं फक्त मळी दिसत होते, ते मळी भेटतील फक्त थोडेफार एवढे एवढे, पण अपेक्षा होती ना त्याच्यापेक्षा जास्तच मासे भेटले, तर मजा आली जामच. तर हे तिसरं वर्ष आहे, ह्या तिसऱ्या वर्षाला आपण ही कोंड उपसली परत एकदा. तर अजून वेळ आहे, आता लवकर सारं बघायलाच नको कोंड उपसायला, म्हणजे डोह उपसायला. आता व्हाळाचं पाणी एकदम कमी झालं ना त्याच्यानंतर बघू. ही एकच कोंड अशी व्हाळात आहे जी लवकर उपसू शकतो आपण. तर भावेश कसा वाटला?
बरा वाटला रे, फक्त मासा थोडंसं कमी भेटलं.
<laughs> मासं कमी भेटलं तरी म्हणता. अरे गरवूक जाऊया उद्या समुद्रावर, घाबरता कशाक, समुद्र नाराज आहे एक तरी आहे.
समुद्र तो भरावतो नाही ना, तो सध्या नाराज आहे समुद्र. तो
तर चला आता घरी जाऊया. आणि मेन गोष्ट इथून चालत जायचंय वरती आता, आणि पूर्ण चढ आहे जायला.
3-4 किलोमीटर चालत जायचं.
चा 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 बेकार बेकार बेकार. तर हा व्हिडिओ आता इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.